आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel Top Solapur news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सोलापूरच्या लोकप्रिय खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आपणास उदंड व निरोगी आयुष्य लाभो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. ताईसाहेब, आज आपला वाढदिवस. आम्हा कार्यकर्त्यांना एक प्रेरणा स्रोत आहात आपण. आपला स्वभाव, आपले कार्यकर्त्यांवर असणारे प्रेम करण्याची पद्धत, जनतेच्या प्रश्नासाठी थेट प्रशासनाची भिडण्याची तुमची धाडसी वृत्ती, प्रशासनावर अधिकाऱ्यांवर असणारी आदरयुक्त भीती, प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास, मुळाशी जाऊन घेतलेली माहिती, गोरगरीब जनता, शेतकऱ्यांविषयी असणाऱ्या आपुलकीचं नातं, थेट ज्वलंत प्रश्नांबाबत भिडण्याची वृत्ती, डॅशिंगपणा, सत्तेत नसतानाही प्रशासनावर command, I A S I P S अधिकाऱ्यांशी बोलताना हिंदी इंग्रजी भाषेवरचे प्रभुत्व, त्याचबरोबर गावरान भाषेत शेतकऱ्यांशी साधलेला बोलीभाषेतील संवाद, उपजत असलेले अफाट ज्ञान, जिज्ञासू वृत्ती, अभ्यासपूर्ण संभाषण अशा कितीतरी गुणांनी सर्वसंपन्न असणाऱ्या, सर्वांना खासदार जरी असल्या तरी आपल्याच घरातील बहीण, मुलगी, जवळकीचं आपुलकीचं नातं जोडणारी एक घरातील व्यक्ती, असंच नातं तुम्ही सर्व जनतेशी आणि आम्हा कार्यकर्त्यांशी जोडलेलं आहे. खरंच आम्ही भाग्यवान आहोत की अशी सर्वसंपन्न गुणनेता आम्हाला लाभली आहे. आपणास दीर्घायुष्य लाभो अशीच आपल्या जन्मदिनी आपणास शुभेच्छा. अकबर शेख, सोलापूर जिल्हा सरचिटणीस, काँग्रेस कमिटी.